सावळ शहरातील जुना सातारा मरिमाटा मंदिराजवळ मे एकोणतीस रोजी सुमारास नऊ नगरसेवक संतोष बारसे व बांधकाम यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला असल्याची घटना घडली आहे या घटनेत दोघांचा मृत्यू झाला आहे दोघांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केले शवविच्छेदनासाठी जळगावला रवाना करण्यात आले आहे पोलीस आरोपींच्या शोधासाठी राणीच रवाना झाले आहे आरोपींना लवकर अटक करण्यात येईल अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी माध्यमांना दिली आहे आवाज जनतेचा न्यूज करिता कलिम पायलट भुसावळ आज संध्याकाळी अंदाजा दहा वाजता बुसावल शहरामध्ये मेरी माता मंदिराजवळ एक शिफ्ट गाडीमध्ये दोन इसम जात होता अचानकपणे दोन अनोलके इसम त्या गाडीजवळ लिहून त्यांच्यावरती फायर केलं होतं आणि फायर करून त्याला दोन्ही अनोलके इसम आरोपी त्या जागावरून पलून गेलेले आहे ज्या ग जे दोन लोकांवरती फायर केलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये दे डेथ डिक्लेअर करण्यात आलेलं आहे आणि दोन्ही मरण पडलेलं त्यांचं इस्मानचं नाव आहे एकांचं नाव आहे संतोष बारसे आणि सु दुसऱ्यांचं नाव आहे सुनील राकुंडे आरोपी कोण आहे आणि कशाला मर्डर केलेलं आहे हे सर्व कारणं आम्ही तपास करत आहेत आणि सर्व डिटेल माहिती पडल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल कोणाला अटक वगैरे करण्यात आली अजूनपर्यंत कोणाला अटक करण्यात आलेली नाही सांगता येत नाही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एकदा पूर्ण माहिती पडली की आपल्याला सांगेल ही संतोष बारसे माजी नगरसेवक आहे असं माहिती पडते दुसरा जे होता सुनील हे समाजसेवक होते त्याच्याबद्दल आता माहिती नाही माझ्याकडे